डोशांचा कुरकुरीतपणा तुम्ही इथे बघू शकता, अगदी मस्त कुरकुरीत असे आपले हे इथे पेपर डोसे बनवून तयार झालेले आहे. तेही कुठलेही डाळ तांदूळ न भिजवता किंवा पीठ फर्मेंट न करता फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात असे पेपर डोसे हे बनवून तयार होतात. चवीला खूप छान लागतात. ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही नक्कीच ते खाऊ शकता. शिवाय सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी म्हणा किंवा मुलांना शाळेतून आल्यानंतर खायला काहीतरी हवं असतं, तर अशा वेळेस तुम्ही हे डोसे नक्कीच बनवू शकता. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही आपल्या घरी जे भाकरी बनवण्यासाठीचं पीठ असतं ते इथे वापरू शकता किंवा रेडीमेड तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तर एक वाटी इथे हे पीठ घेतलेलं आहे. एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता हे सर्व पीठ आपण काढून घेऊयात. आता आपले जे डोसे आहेत ते अजून छान मस्त कुरकुरीत व्हावे यासाठी फक्त दोन चमचे आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. तर बारीक रवा इथे मी घेतलेला आहे. त्यानंतर छान मस्त खमंगपणा येण्यासाठी एक चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, म्हणजे डोसांना रंग छान येतो. त्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं बरोबर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता दहीसुद्धा यामध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला आता आपण यामध्ये एक वाटी पाणी घालूयात आणि आपल्याला मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं आहे. पाणी अशा पद्धतीने वाटीने मोजूनच घालायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा व्यवस्थित असा अंदाज येतो. आता हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया. तर एकदा इथे हे बॅटर मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून परत एकदा मिक्सरमधून याला छान असं फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीचं अगदी स्मूथ कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी दही, त्यासाठी दीड वाटी इथे मला पाणी लागलेलं आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं, तुमचं दही कितपत घट्ट किंवा पातळ आहे त्याप्रमाणे. तर बॅटर आपल्याला खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं इथे तयार करून घ्यायचं आहे. आता अगदी झटपट आपण हे डोसे तयार करणार आहोत, त्यासाठी अगदी चिमूटभर इथे मी खाण्याचा सोडा घातलेला आहे, तो देखील यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित असा. आता हे जे बॅटर आहे ते तुमचं खूपच पातळ झालं तर पुन्हा तुम्ही यामध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वरून यामध्ये ॲड करू शकता. तर अगदी परफेक्ट असं आपलं हे डोसे बनवण्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर लगेच आता आपण याचे डोसे तयार करायला घेऊयात. तर गॅसवर इथे मी एक बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तव्याचं टेम्परेचर नॉर्मल करण्यासाठी पुन्हा थोडंसं इथे मी पाणी शिंपडलेलं आहे आणि एखाद्या सुती कपड्याने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. आता हे डोसे बनवण्यासाठी एकतर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन यूज करू शकता किंवा अशा पद्धतीने जर तुमच्याकडे बिडाचा तवा असेल तर त्यावर सुद्धा हे छान मस्त कुरकुरीत असे डोसे तयार होतात. एक ते दीड पळी यावर बॅटर ओतून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला सर्व साईडने मस्त एकसारखा असा आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर गॅसची फ्लेम ही अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा आपण भाजून घेऊया. तर वरची साईड थोडीशी सुकत आली की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप तुम्ही इथे काहीही लावू शकता. तर मी इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तूप आवडत असेल तर तुपाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता सर्व साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त एकसारख्या रंगावर आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. हे डोसे भाजण्यासाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे. तर हे बघा, अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असं मी हा डोसा इथे भाजून घेतलेला आहे. एकच साईड आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. साईडच्या ज्या कडा आहेत त्याच्या त्या अगदी हलक्या हाताने आपल्याला उलटणीच्या मदतीने सोडून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आणि मस्त क्रिस्पी असा आपला हा तांदळाच्या पिठाचा डोसा इथे बनवून तयार झालेला आहे. थोडेसे मस्त पातळ असे हे डोसे पसरवून घेतले की छान ते कुरकुरीत होतात आणि त्याला रंगसुद्धा फार छान येतो. तर सर्व साईडने अगदी मस्त अलगद असा हा डोसा इथे निघून आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेवढाच तो मस्त कुरकुरीत असा इथे बनवून तयार झालेला आहे. तर तयार झालेला हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ओल्या नारळाच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला अगदी मस्त लागतो आणि छान कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. तर कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट दहा मिनिटात मस्त असे हे तांदळाच्या पिठाचे पेपर डोसे इथे आपले बनवून तयार झालेले आहे. एक डोसा तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, तुम्ही त्याचा आवाज बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त कुरकुरीत होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एक वाटी तांदळाच्या पिठापासून मस्त असे हे कुरकुरीत पेपर डोसे नक्की बनवून बघा. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहता येतील.